आपण पाहताय MY MARATHI NEWS.
चिखलीत फडणवीसांची गर्जना, ओबीसीसाठी न्याय मिळणार, सुप्रीम कोर्ट देईल दिलासा. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेला मोठी उत्स्फूर्त गर्दी उसळली. राज्यातील ओबीसी आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना या विषयावर बोलताना फडणवीस यांनी सुप्रीम कोर्टाकडून सकारात्मक निकालाची अपेक्षा असल्याचे स्पष्ट केले. फडणवीस म्हणाले, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अंतिम टप्प्यात आहेत, त्यामुळे सुप्रीम कोर्टाकडून ओबीसी आरक्षणासंदर्भात सकारात्मक निर्णय मिळेल अशी आमची पूर्ण अपेक्षा आहे. तसेच त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारवर जोरदार टीका केली. उद्धवजींच्या सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे राज्यातील अनेक ठिकाणचे ओबीसी आरक्षण हिरावले गेले. त्या चुकीच्या निर्णयाचा फटका आज संपूर्ण राज्याला बसतो आहे, असे फडणवीस म्हणाले. राज्यात सुरू असलेल्या निवडणूक प्रक्रियेवर ओबीसी आरक्षणाची टांगती तलवार असली तरी सरकार प्रयत्नशील असल्याचे आणि न्यायालयातून लवकरच समाधानकारक निकाल मिळेल अशी ग्वाही फडणवीस यांनी दिली. चिखलीतील ही सभा आगामी निवडणूक वातावरणही चुरशीचे करणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे.
अपेक्षा आहे की सर्वोच्च न्यायालय हे समजून घेतील की निवडणुका सुरू झालेल्या आहेत, सगळी प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे, 2 तारखेला मतदान आहे, त्यामुळे या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडण्याकरता जी काही विनंती आहे ती सर्वोच्च न्यायालय त्या ठिकाणी मान्य करेल.
या कार्यक्रमाच्या उपस्थिती दिली याबद्दल मी तुमचे भारतीय जनता युवा मोर्चाच्या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
आजही बोलताना सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणाबद्दल अतिशय सकारात्मक टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. इतकंच नाही तर जो काही जुना निर्णय आहे त्या निर्णयाचं मोठ्या बेंचने पुनरावलोकन केलं पाहिजे अशा प्रकारची टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे मला आज तरी अशी अपेक्षा आहे की या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडतील, पण अर्थातच शेवटी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाला घ्यायचा आहे, त्यामुळे त्या संदर्भात यापेक्षा जास्त आपण बोलू शकणार नाही.
सर, राज्य सरकारने यापूर्वी काय भूमिका घेतली होती आणि भविष्यात आता याबद्दल काय बदल होतो?
राज्य सरकारने प्रत्येक वेळी हीच भूमिका घेतलेली आहे की संपूर्ण OBC आरक्षणासहितच निवडणुका झाल्या पाहिजेत.
Hello, hello, hello.
आपल्याला माहिती आहे की उद्धवजींचं सरकार असताना त्या ठिकाणी त्यांनी तो निर्णय घेतला होता आणि ओबीसी आरक्षण बऱ्याच ठिकाणचं जवळपास संपलं होतं. ते आम्ही कोर्टामध्ये गेलो, कोर्टाने आम्हाला ओबीसी आरक्षण दिलं. त्यानंतर मग आम्ही हे सांगितलं की ते पूर्ण मिळालं पाहिजे. त्या संदर्भात कोर्टाने काही टिप्पणी केली होती, त्याच्यावरच ह्या निवडणुका सुरू झाल्या. पण नंतर काही लोक पुन्हा कंटेम्प्टमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की नाही, यापूर्वी एक कोर्टाचं जजमेंट आहे कृष्णमूर्तीचं, त्याचा कुठेतरी भंग होतो आणि म्हणून ही केस सुरू झाली.